श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय भक्तांनो, स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींची चरणी प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू असतात ज्या आपण नेहमीच घरामध्ये ठेवणे हे अपशकुन मानले जाते किंवा त्या आपल्यासाठी, आपल्या परिवारासाठी चांगल्या नसतात. तर घरात कोणत्या वस्तू ज्या आहेत त्या आजच आपण असतील घरामध्ये तर त्या बाहेर काढायच्या आहेत आणि नकारात्मक शक्ती आपण संपवणार आहोत. सगळ्यात पहिली वस्तू आहे ती म्हणजे मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात व कौटुंबिक कलहही निर्माण करतात. दुसरी गोष्ट म्हणजे देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती, म्हणजेच तुटलेल्या फुटलेल्या किंवा त्यांना जर होल पडले असतील अशा मूर्त्या किंवा फोटो घरात ठेवणे याने देखील आपल्याला देवदोष लागतो आणि घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे देखील टाळावे आणि जास्त असलेल्या मूर्ती लवकरात लवकर पाण्यामध्ये प्रवाहित कराव्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. तिसरी गोष्ट म्हणजे देवी देवतांना वाहिलेले फुलं, नैवेद्य या गोष्टींचा बरेच दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये साठवून ठेवल्या जातात. पण हे निर्माल्य वेळच्या वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरामध्ये देखील वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे या गोष्टींमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद होतात. त्यामुळे त्या वस्तू लवकरात लवकर प्रवाहित करणे किंवा निर्माल्यात टाकणे. चौथी गोष्ट म्हणजे घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू, मिरची हे बांधले जाते. परंतु हे लिंबू मिरची आठवड्यातून एका आठवड्यात अधिक काळ घराला, वाहनाला बांधू नये. तिचे वेळेत विसर्जन करावे, अन्यथा फायद्याऐवजी आपल्याला तोटेच होऊ शकतात. पाचवी गोष्ट म्हणजे जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. वर्ष संपताच घरी कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून देणे, त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. सहावी गोष्ट म्हणजे काटेरी झाडे घरात चुकूनही लावू नयेत. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण, कटकटी मागे लागतात. पैसा व धन या गोष्टींवर वाया जातो. आठवी गोष्ट म्हणजे काटेरी झाडांप्रमाणे ज्या झाडांचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजे पांढरा चीक निघतो असे झाडे देखील घरामध्ये लावू नये किंवा घराच्या अवतीभोवती देखील लावू नयेत.
नववी गोष्ट म्हणजे तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. त्यामुळे ही ऊर्जा आपले जे चालू काम आहे ते देखील बंद पाडते आणि आपल्या कामामध्ये व्यत्यय म्हणजेच अडथळे निर्माण करतात. दहावी गोष्ट म्हणजे बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ हे घरात कधीही ठेवू नये. ते नेहमी चालत्या स्थितीत असेल तर ठीक आहे, नाहीतर बंद पडलेले घड्याळे आणि खराब झालेले बिघडलेले घड्याळे हे ताबडतोब दुरुस्त करून आणणे किंवा त्यांचे योग्य ती विल्हेवाट लावणे. जर ते दुरुस्त होत असतील तर दुरुस्त करून तुम्ही ते वापरू शकता किंवा मग तुम्ही ते कोणाला भंगारमध्ये देऊ देखील शकता. अकरावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाकिटाचा थेट संबंध हा आपल्या लक्ष्मीशी आहे. पाकिट हे फाटलेले, खराब झालेले असेल तर ते ताबडतोब बदलावे. आवश्यक वस्तू, पैसे व लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्यात. याने पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. पाकिट नेहमीच पैशांनी भरलेले राहते. 12वी गोष्ट म्हणजे पैशाचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर ती बदलावी. तिजोरीत पैसे शेजारी इतरांना आवश्यक वस्तू ठेवू नयेत, म्हणजे पैशांच्या शेजारी इतर गोष्टी ठेवू नयेत. पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावेत. तिजोरी ही नेहमी व्यवस्थित असावी, विस्कळीतपणा तिथे नसावा. याचा थेट संबंध लक्ष्मीशी असल्यामुळे याचा प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. 13वी गोष्ट म्हणजे घरात कोळीची जाळी होऊ न देणे, अन्यथा घरातील व्यक्ती किंवा त्यांच्या नात्यांमध्ये संकटे नेहमी येतात. चांगली वेळ वाईट वेळेत बदलते, घराला वास्तुदोष लागतो. 14वी गोष्ट म्हणजे घरात वाहत्या पाणीचे चित्र, अक्राळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंग, रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावे. घरात एक प्रकारचा तणाव त्यामुळे नेहमीच राहत असतो. त्यामुळे अशी जर चित्रे असतील तर ते त्वरित काढून टाकावेत. पाचवी गोष्ट म्हणजे वापरात नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळेस घराबाहेर काढाव्या. त्यामुळे घरात वास्तुदोष वाढतो, अधोगती वाढते व प्रगतीही बंद होते. त्यामुळे जुने झालेले फर्निचर किंवा जे आपण वापरत नाही असे फर्निचर देखील लवकरात लवकर आपण ते घराबाहेर काढले पाहिजेत. 16वी गोष्ट म्हणजे तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्या कप्प्याचे कपाट बनवले असेल तर त्या कपाटाला दरवाजे किंवा काच लावलेले नसतील तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरते आणि घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो. घरात सततचे वादविवाद निर्माण होतात. त्यामुळे आपण जास्तीचे पुस्तके असतील तर ते व्यवस्थित कपाटात, दरवाजा असलेल्या कपाटामध्ये बंद करून ठेवावेत. 17वी गोष्ट म्हणजे औषधे, कीटकनाशके, बाथरूम, टॉयलेट स्वच्छ करणारे रसायने, मच्छर दूर ठेवणारे कॉईल या सर्व वस्तू स्वयंपाक किंवा घर किचनमध्ये चुकूनही ठेवू नयेत. शक्यतो या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवावे, जिथे मुलांचा हात पोहोचणार नाही अशा बंदिस्त जागी ठेवावेत. तुम्हाला माहिती आवडली असल्यास नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया पुन्हा नवीन विषयासोबत आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.